नमस्कार मंडळी, आज मी आले आहे कळसुबाई शिखरावरती, जे महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर आहे. तर आम्ही 12 आलो आहोत, लहान मोठे सगळे पकडून. इथे येईपर्यंत आम्हाला 12 12:30 वाजले आणि तेव्हा आम्ही हा ट्रेक सुरू केला होता. मध्यात आल्यानंतर 2-2:30 वाजता ना म्हणजे असं झालं की माझी कॅपॅसिटी संपली आणि म्हटलं इथून पुढे मला चढायला शक्य नाही. आणि खरंच हा खूप अवघड ट्रेक आहे. जर कोणी येत असेल ना तर त्यांना मी सांगेन की म्हणजे आपली कॅपॅसिटी बघूनच या, नाहीतर खूप हार्ड असा ट्रेक आहे. रात्री 2:30-3च्या दरम्यान मी म्हटलं मी इथे थांबते. आम्ही इथे टेंट बुक केले होते मध्यातच, जर कोणाला काही प्रॉब्लेम वाटला तर त्यांनी तिथेच थांबायचं म्हणून. तर मी एकटीच इथे थांबले होते. हे मागे जे घर बघताय ते त्यांच्याकडेच टेंट बुक केलं होतं, ते लोकं होते तिथे, त्यामुळे काय वाटलं नाही. तर इथे या टेंटमध्येच मी रात्री झोपले. बाकी सगळे वरती गेलेत. आता सकाळचे 9:30 वाजलेत. मी छान मस्त अशी झोप काढली आणि थंडी इतकी आहे ना की काय विचारू नका. तर मस्त अशी झोप काढली. 8 वाजता मी उठले. मस्त असं आता उन्हात बसले आहे. नाश्ता वगैरे माझा झाला, तर मी पोहे घेतले होते आणि नाश्ता केला आहे. आता दुपारचं जे लंच आहे ना ते इथेच करणार आहे, ऑर्डर दिलेली आहे तशी. बाकी सगळेजण येत आहेत आता, अजून त्यांना 2 तास तरी लागतील. तर तोपर्यंत मी त्यांची वाट बघत इथे बसले होते. तर म्हटलं चला तुमच्यासोबत हा एक्सपिरियन्स शेअर करावा. तर खरंच म्हणजे ज्यांना ट्रेकिंगची सवय आहे खूप जास्त त्यांनीच या. लहान मुलांना तसं काही जास्त प्रॉब्लेम होत नाही, कारण त्यांना एनर्जी असते तितकी, त्यामुळे ते चढू शकतात बहुतेक, मला असं वाटतं. कारण मी बऱ्याच लहान मुलांना इथून जाताना बघते. पण ज्यांना ट्रेकिंगची सवय नाही आहे आणि ओव्हरवेट वगैरे जे आहेत ना त्यांच्यासाठी हे खूपच प्रॉब्लेमॅटिक होत आहे. आणि आता थोडा वेळ थांबल्यानंतर, रेस्ट केल्यानंतर मला असं वाटतं की मी चढू शकले असते, पण वरती पण खूप आहे, खूपच उंच आहे. आता हा जो माझ्या मागे डोंगर दिसतो त्याच्याही वरती गेल्यानंतर पुढे एक मोठा डोंगर आहे. म्हणजे हे लोक ना आता 12ला मी म्हटलं ना आम्ही ट्रेक सुरू केला 12 12:30ला, तर माझ्यासोबत जो ग्रुप आहे ना ते 5:30 वाजता वरती पोहोचलेत. म्हणजे बघा किती मोठा ट्रेक आहे. तर त्यामुळेच थोडंसं म्हणजे ज्यांना स्टॅमिना आहे ज्यांच्याकडे भरपूर, त्यांनीच या ट्रेकसाठी या. आता पुढे काय काय होते मी तुमच्यासोबत शेअर करेलच. आता चहा आलेला आहे आणि मी दीदीला सांगितलं बिस्किट पण घेऊन ये. इथे जे राहतात ना ही दीदी वगैरे, यांच्याशी छान माझी फ्रेंडशिप झाली. ठेव, त्यांनी बिस्किट आणून दिले बघा. आता छान चहा आणि पार्ले बिस्किट खाते. उन्हात बसले मस्त. इथे माझं सूर्यस्नान होत आहे. तुम्हाला मी थोडंसं इथला व्ह्यू दाखवते. आणि फुलं वगैरे ते इतकी सुंदर आहेत ना यांनी लावलेली इथे. हे सगळे टेंट आम्ही बुक केले होते 4, आणि ते तर 2 दुसऱ्यांचे आहेत. आणि हे 4 बुक केले होते, पण बाकी कोणी थांबलंच नाही, मी एकटीच थांबले. त्यामुळे या एका टेंटमध्येच मी होते. आणि हे बघा आणि फुलं मी बघत होते, किती सुंदर आलेत बघा जास्वंदीच्या झाडाला. जास्वंदीची फुलं आहेत, त्यानंतर ही गुलाबाची फुलं आहेत बघा किती सारी. जितकी पानं तितकीच फुलं आहेत बघा, किती फुलं आहेत ही, किती सारी. हे जे गुलाब आहे ना त्याचा रंग मला फार आवडला, किती सुंदर आहे बघा, किती सुंदर फूल आहे हे, खूप सुंदर कलर वाटतोय. इथे पण आहे बघा, इथे पण बघा किती फुलं आहेत. त्यानंतर हे व्हाईट जास्वंदीचं फूल आहे, हे बघा किती सुंदर सुंदर फुलं आहेत. तर असा हा सगळा परिसर आहे आणि यांच्याकडे इथे तुम्हाला चहा, पोहे, मॅगी, जेवण, व्हेज नॉनव्हेज असं सगळं मिळतं. तिथे बसण्याची सोय केलेली आहे. इतकंच आहे की यांना आपल्याला आधी ऑर्डर द्यावी लागते. पोहे मॅगी तर इमिजिएटली मिळेल, पण जेवणाची वगैरे ऑर्डर अगोदरच देऊन ठेवावी लागते, कारण त्यांना परत ते सगळं अवेलेबल करायला लागतं ना, सगळ्या वस्तू वगैरे. बघा इथून लोकं उतरत आहेत. आम्हाला पण इथूनच जायचं आहे आता खाली दुपारनंतर. तर चला पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.